जर बघितलं तर अंबरनाथमध्ये खूप नाटककार, साहित्यिक, जशी ही औद्योगिक नगरी आहे तशी ही साहित्यिकांची देखील नगरी आहे, नाटककारांची पण नगरी आहे. खूप मोठा इतिहास जो आहे अंबरनाथला आहे. जसा अंबरनाथला या शिवमंदिरचा इतिहास आहे, जे 1000 वर्ष जुनं, आपण आता चित्रफितीमध्ये पाहिलं की 1000 वर्ष जुनं शिलाहार राजाच्या वेळेतलं हे अंबरनाथचं शिवमंदिर, त्याचे देखील आजूबाजूच्या परिसराचं डेव्हलपमेंट जे आहे, एक शिवमंदिर कॉरिडॉर आम्ही करतोय, त्याचं काम चालू आहे.
ढोल ताशांच्या गजरात या नाट्यगृहाचं उद्घाटन माननीय शिंदे साहेबांच्या हस्ते थोड्याच वेळात संपन्न होईल. त्यानंतर फीत कापून ते आतमध्ये प्रवेश करतील आणि त्या शुभारंभ होणारे असे सुपरस्टार भरत जाधव हे सुद्धा इथे उपस्थित आहेत.
पुढच्या 1.5 वर्षामध्ये जो आहे तो कॉरिडॉर बनून तयार होईल. म्हणजे काशीमध्ये जसा कॉरिडॉर झाला तसा अंबरनाथच्या या शिवमंदिराच्या अवतीभोवती देखील कॉरिडॉर निर्माण होईल.
त्यांची संपूर्ण सहिरीसहीची टीम सुद्धा उपस्थित आहे.
तर अंबरनाथ औद्योगिक, त्याचबरोबर आता साहित्यिक, सांस्कृतिक वाटचाल करत आहे.
उषा नाडकर्णी
आणि मला वाटतं अशा छोट्या छोट्या शहरांमध्ये अशा प्रकारचं नाट्यगृह देखील झालं पाहिजे.
अत्यंत ज्येष्ठ अभिनेत्री या सुद्धा आज या सोहळ्याला आवर्जून उपस्थित आहेत. या सगळ्या कलाकारांच्या चेहऱ्यावरचा आनंद विशेष लक्षात येईल असाच आहे, कारण प्रत्येकालाच अंबरनाथमधल्या रसिकांसमोर आपला सेवा सादर करता येईल, आमचं नाटकाचे प्रयोग करून तुमचं मनोरंजन करता येईल याचा विशेष आनंद आहे.
लोकांनी जे आहे फक्त ठाण्याला किंवा डोंबिवलीला किंवा कल्याणलाच का जावं, इकडच्या लोकांना पर्यंत प्रवास का करावा, हा मुद्दा लक्षात घेऊन आज अंबरनाथमध्ये एवढे रसिक प्रेक्षक आहेत, आज अंबरनाथला एवढा मोठा इतिहास आहे, आज त्या सगळ्या रसिक प्रेक्षकांसाठी स्वतःचं आपलं हक्काचं आज नाट्य मंदिर जे आहे ते इथे उभं आहे.
ढोल ताशांचं पथक बाहेर सज्ज आहे. काही क्षणांमध्ये महाराष्ट्र राज्य
आज या नाट्य मंदिराला धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव जे आहे हे दिलं गेलं. मला आठवतं,
आज कदाचित आपल्यापैकी अनेक जण पहिल्यांदाच या सभागृहापर्यंत अर्थात आलेले सभागृहावर काम करत असतील, त्यांच्याशिवाय इतर कोणालाही प्रवेश मिळाला नसेल.
म्हणजे माझा जेव्हा जन्म पण झाला नव्हता, पण जेव्हा दिघे साहेबांनी गडकरी रंगायतनची स्थापना केली तेव्हा खऱ्या अर्थाने ठाणा नगरी जी आहे हे सांस्कृतिक नगरी म्हणून जे आहे ते नावारूपाला आलं.
पण हे नाट्यगृह किती मोठं आहे, यामध्ये कुठल्या कुठल्या सोयी सुविधा आहेत याबद्दलची अंबरनाथच्या ऐतिहासिक शिंदे साहेब थोड्याच वेळात या कोनशिलेचं अनावरण करतील.
पुढे पुढे जे आहे ते हळूहळू पुढे गेलं. मला वाटतं आज अंबरनाथमध्ये देखील तशीच सुरुवात जी आहे ही धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने जे नाट्य मंदिर इथे झालेलं आहे त्याच्यामुळे होणार आहे. मला वाटतं या नाट्य मंदिराचं नाव जी आहे, खूप लोकांनी वेगवेगळ्या नावांची सूचना मागणी केली.
त्यांच्या हस्ते कोनशिलेचं अनावरण होऊन या नाट्य मंदिराचं उद्घाटन करून ते आतमध्ये येतील आणि त्याचं लोकार्पण आपल्या सगळ्यांच्या समोर आपल्या उपस्थितीत होईल.
कोण म्हणालं धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव द्या, कोण म्हणालं अण्णाभाऊ साठेंचं नाव द्या, कोणी म्हणालं बाळ कोलटकर यांचं नाव द्या. आज जे बाळ कोलटकर आहेत हे देखील अंबरनाथचेच खेड सेक्शनमध्ये राहत होते.
माननीय शिंदे साहेबांबरोबर आपल्याला दिसत आहेत पद्मश्री महाराष्ट्र भूषण आपल्या सगळ्यांचे लाडके श्री अशोक सराफ.
आज त्यांचे देखील हजारो नाटकं जी आहेत ती आज देखील जे आहे ते सुरू आहेत. अनेक गीतं जी आहेत बाळ कोळटकरांनी या ठिकाणी लिहिली आणि आज देखील आपण ती ऐकतो. मला वाटतं त्यांचा सन्मान देखील जो आहे तो आज अंबरनाथमध्ये झाला पाहिजे. म्हणून मी आज आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना इथून निवेदन करतो की बाळ कोळटकरांचं नाव जे आहे, आपण ज्या रंगमंचावरती बसलाय त्या रंगमंचाचं नाव जे आहे बाळ कोळटकर रंगमंच असं आपण दिलं तर मला वाटतं एक मोठा त्यांचा आदर जो आहे तो आपण करू शकतो.
कुठल्याही नाट्य मंदिराची वास्तू बांधणं हा स्थापत्य कलेचा एक मोठा आविष्कार असतो.
आणि त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे लोकशाहीर शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाची देखील मागणी होती. काही लोक मला येऊन भेटले, मी त्यांना देखील सांगितलं की बाबा त्यांचा देखील जो आहे तो मान जो आहे सन्मान राखला जाईल आणि ह्याच नाट्यगृहाच्या प्रांगणामध्ये जे आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा जो आहे तो उभारला जाईल.
सगळ्या कलाकारांच्या उपस्थितीत उषा नाडकर्णींना साहेब विनंती करतायत की आपण रिमोटचं बटन दाबून या पडद्याचं अनावरण करावं.
मला वाटतं हे नाट्य मंदिराचं नाव दिघे साहेबांच्या नावाने, आज दिघे साहेबांच्या नावाने ठाण्यामध्ये एक कॅन्सर हॉस्पिटल उभं राहिलं आणि त्याच्यानंतरची ही दुसरी वास्तू जी आहे ही ठाणे जिल्ह्यामध्ये अंबरनाथमध्ये उभी आहे.
अंबरनाथ नगर परिषदेचे धर्मवीर आनंद दिघे नाट्य मंदिर या ठिकाणी याचं लोकार्पण झालंय असं आम्ही जाहीर करतो.
कारण की त्यांनी देखील जे आहे ते संस्कृतीला चालना मिळाली पाहिजे त्याच्यासाठी दिघे साहेबांनी देखील या जिल्ह्यामध्ये भरपूर काम केलं, म्हणून आज त्यांच्या नावाने हे नाट्य मंदिर जे आहे इथे आपण त्यांचं नाव जे आहे त्यांचं नाव या नाट्य मंदिराला देतो.
मी सगळ्या मान्यवरांना मंचावर यायची त्यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांचं स्वागत आणि सत्कार करावा. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात माननीय शिंदे साहेबांचं या ठिकाणी स्वागत करूया.
तर मला वाटतं या अंबरनाथमध्ये वेगवेगळ्या वास्तू उभ्या राहत आहेत, वेगवेगळ्या डेव्हलपमेंट इथे होत आहे, त्याचाच भाग आज एक आजच्या दिवशी या नाट्य मंदिराची उभारणी इथे झाली आणि त्याचं लोकार्पण पण झालं.
शिंदे साहेबांनी स्वतःहून सांगितलं की आज सगळ्या कलाकारांनाच प्राधान्य दिलं पाहिजे, त्यामुळे सर्वप्रथम
मी सगळ्यांचं जे जे लोकांनी याच्यामध्ये सक्रिय सहभाग घेतला त्या सगळ्यांचं खूप खूप इकडे धन्यवाद व्यक्त करतो.
शिंदे साहेब म्हणतायत त्यांच्या हस्ते पद्मश्री महाराष्ट्र भूषण अशोक सराफ सरांचा या ठिकाणी सन्मान आणि सत्कार होतोय.
मी इथे धन्यवाद व्यक्त करतो डॉक्टर बालाजी किनीकर यांचं धन्यवाद व्यक्त करतो, अरविंद वाळेकरजी यांचं, मनीषा ताई वाळेकर यांचं, त्याचबरोबर मी धन्यवाद व्यक्त करतो आमचे सर्व जे लोकप्रतिनिधी आहेत, जे लोकप्रतिनिधी सत्ताधारी पण आहेत आणि त्याचबरोबर जे लोकप्रतिनिधी विरोधामध्ये पण आहेत, या सगळ्यांचं मी धन्यवाद व्यक्त करतो.
माननीय शिंदे साहेबांच्या हस्ते पद्मश्री महाराष्ट्र भूषण श्री अशोक सराफ यांचा सत्कार आणि स्वागत होत आहे. मी यानंतर उमाकांत गायकवाड साहेबांना विनंती करतो की त्यांनी
कारण की अंबरनाथमध्ये आल्यानंतर मी विरोधकांचं नाव जे आहे ते आवर्जून इथे घेतो की कुठलीही वास्तू जी आहे इथे उभी राहत असताना त्याच्यामध्ये कधीही जी आहे ती आडकाठी करण्याचं काम जे आहे ते विरोधकांनी कधी केलं नाही.
माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेना विनंती आहे, डॉक्टर अशोक सगळे साहेबांचा या ठिकाणी त्यांनी सत्कार करावा.
विकासाला नेहमी जे आहे प्राधान्य देण्याचं काम केलेलं आहे. तर मला वाटतं विरोधक चांगली भूमिका जी आहे गेल्या अनेक वर्ष बजावत आहेत आणि त्याच भूमिकेमध्ये जे आहे पुढेही त्यांनी राहावं अशी देखील अपेक्षा व्यक्त करतो.